सामान्यातल्या सामान्य माणसाला दिलासा देणारी बातमी हाती लागली आहे. महाराष्ट्र शासनाच्या जनकल्याणाच्या अनेक योजना आहेत, त्याचा लाभ सामान्य जनतेला झाला पाहिजे यासाठी शासन प्रयत्नशील असतंच. अशाच प्रयत्नातून नगर जिल्ह्यातील रुग्णाला नवजीवन मिळालंय. या रुग्णाच्या हार्ट ट्रान्सप्लांट नंतर त्याच्या कुटुंबियांनी व्यक्त केलेल्या भावना या शब्दात व्यक्त करण्यापलीकडच्या होत्या. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राज्य सरकारने एक महत्त्वाचा वैद्यकीय उपक्रम सुरू केला. या उपक्रमात गरीब रुग्णांना राज्यातील खासगी तसेच धर्मादाय रुग्णालयात 10% आरक्षित खाटा उपलब्ध होणार आहेत. यासाठी तातडीने मंत्रालयातील मुख्य इमारतीच्या 5व्या मजल्यावर विशेष वैद्यकीय मदत कक्ष सुरू केल्याने विजय निवृत्ती धुमाळ या रुग्णाला नवजीवन मिळालंय.
निवृत्ती धुमाळ आहे. मी चांदा येथील रहिवासी आहे आणि मी पुन्हा येथे हॉस्पिटलमध्ये गेला असता मला हृदयाचा त्रास सांगितला. तर मी तर डॉक्टरांना विचारले, आता काय करावं लागेल? ते म्हणे, आता हार्ट बदलावं लागेल, तर त्याला 23 लाख रुपये खर्च आहे. तर मी परत गावाकडे जाऊन घरच्यांना सांगितले, असा असा प्रॉब्लेम डॉक्टरनी सांगितला आहे. तर मी आता गावात पैसे मागायचा विचार केला, तर लोक हजारात पैसे देणार असल्यामुळे मी त्यांचा विषय सोडून दिला आणि खर्च 23 लाख असल्यामुळे मला मुंबईला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.